Hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आज आपण बघणार आहोत की ह्या चार शब्दांची आउटलाईन कशी येईल, याचे स्वर कुठे दिले जातील. ठीक आहे, एका यूट्यूबवर एका विद्यार्थ्याने विचारलं होतं ही शंका, तर त्याचा डाऊट क्लिअर करण्यासाठी मी आता ही व्हिडिओ तयार करीत आहे. ठीक आहे, तर साहजिकच हे शब्द कसे आहे ना आपण सुरुवातीला बघू. ठीक आहे, स नंतर ह आलेलं आहे, म्हणजे आपल्याला नियमानुसार ह ची गाठी दुप्पट मोठी करायला लागते. जसं आपण रेग्युलर काढतो ना त्यापेक्षा मोठं काढायचं. ठीक आहे, आणि जचं वर्तुळ द्यायचा, क ची संकेत रेखा आणि च हे प्रत्यय आले मग आपल्याला काटायचं आहे. आता हे झालं साहजिकच, हे शब्द पूर्ण झाला. आता आपल्याला स्वर द्यायचे तर मग सचा जो स्वर आहे, तर आता इथं सची संकेत रेखा तर आपण काढलेलीच नाही आहे, बरोबर आहे. तर मग आता आपल्याला सचा स्वर तर द्यावा लागेल ना. मग आपल्याला काय करायचं आहे, हच्या गाठमध्ये आपल्याला जर स्वर द्यायचा आहे. ठीक आहे, तर मग त्याला कोणता प्रथम स्थानात स्वर आलेला आहे सला, तर मग त्यामुळे आपण प्रथम स्थानात स्वर असल्यामुळे रेषेच्या वर काढलं. आता स्वर द्यायचा तर त्यासाठी आपण बिंदू द्यायचा आहे, ठळक बिंदू या गाठीमध्ये. ठीक आहे, आता आपण ठळक कमून दिला कारण आसाठी काय आहे, ठळक बिंदू आहे. आता हे तुम्हाला कळलं असेल की रेषेच्या वर काढलं प्रथम स्थानात स्वर आहे आणि ठळक बिंदू आहे, याचा अर्थ आहे. मग हे शब्द काय आहे, सा हो. इथपर्यंत झालं. हे जचा वर्तुळ आणि क ची संकेत रेखा आणि त्याला आपण च नी काटलेले, इथपर्यंत झालं. आता जचा स्वर कुठे द्यायचा, आता जला जर आपण स्वर द्यायचा म्हणला, समजा आता हे वर्तुळ आहे, ठीक आहे, तर याच्यामध्ये आपलं तृतीय स्थानात स्वर हेच आहे, कशावरून, प्रथम स्थानात हे कशावरून नाही कळणार ना. आणि आपला नियम बी आहे की अगोदरची संकेत रेखेचा स्वर हे पुढच्या संकेत रेखेच्या उलट दिशेने द्यायचं. मग कला आपण कुठून स्वर देतो, कला खालच्या दिशेने ना, तर मग त्याच्या अगोदरच्या संकेत रेखेचा स्वर हे कळण्यासाठी आपल्याला वरून द्यावं लागेल. झालं. मग हे काय झालं पूर्ण शब्द साहजिकच. स साठी ह ची गाठ मोठी केली, त्याच्यामध्ये ठळक बिंदू काढलं, रेषेच्या वर काढलं. ज साठी आपण क च्या वर तृतीय स्थानाचा स्वर दिला, क ची संकेत रेखा काढून च नी काटलं. समजला आता हे शब्द साहजिकच कसा आला. तर आता पुढचा शब्द कष्टाळू, याच्यामध्ये क हे काय आहे, अग्रगामी संकेत रेखा आहे, म्हणजे काय डावीकडून उजवीकडे असणारी. मग ती काढली आपण. श साठी वर्तुळ काढतात, ट ची संकेत रेखा आणि ळ ची संकेत रेखा. आता बघा प्रथम स्थानात स्वर आहे क ला अ चा, त्यामुळे आपण काय केलेलं आहे, क हे रेषेच्या वर काढलंय, पण ट जे आहे ना ते रेषेला टेकलेलं. इथं बघा रेषेला टेकलेलं ट आहे का, कारण प्रथम स्थानात स्वर आहे, काही ना काही टेकायचं ना, अग्रगामी संकेत रेखा टेकून चालत नाही, आपण चौथ्या धड्यात पाहिलेलं आहे. ठीक आहे, आता ट ला जो आचा स्वर आहे तो आपल्याला इथं द्यायचा आहे. ठीक आहे, टच्या प्रथम स्थानी. आता तुम्ही म्हणता की सर ह्यो शचा वाटतोय, तर मग आपण काय पाहिलेलं आहे, जर शला जर कोणता स्वर असो तो पुढच्या संकेत रेखाला, म्हणजे जर शला काही स्वर असता तो आपण टला दिला असता.
हे एकदम महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या. जर अगोदरच्या संकेत रेखेला हे आपण काही शॉर्टकट वापरलं, म्हणजे वर्तुळ वापरलं, अंकुश वापरलं, लंबवर्तुळ वापरलं, काही जरी असेल तर पुढच्या संकेत रेखेच्या अगोदर द्यायचं आहे. ठीक आहे. आता ह्यो व्हिडिओ जरा लॉंग होईल कारण मी डाऊट क्लिअर करू राहिलो आहे त्यामुळं. ठीक आहे. आता ळला जो तृतीय स्थानात स्वर द्यायचा आहे तो काय आलेला आहे? उ आलेला आहे. आणि ऊसाठी काय वापरतात? तृतीय स्थानी एक रेखिका वापरतात. झालं. मग हे काय पूर्ण शब्द आला? कष्टाळू. इथं आचा स्वर, इथं ळचा. आता मला सांगा, ळला मी काय म्हणलो की तृतीय स्थानात स्वर असेल तर पुढच्या संकेत रेखेच्या उलट दिशेने द्यायचा आहे. मग आता ळला तर इथंच दिलाय, पण ळच्या पुढं कोणती संकेत रेखा नाही आहे ना, त्यामुळे आपण ळला द्यायचं आहे. ठीक आहे. कोणाचा डाऊट होतो क्लिअर होईना आता मला असं वाटतंय, चांगलं समजून सांगायचा प्रयत्न केलाय मी, समजलं. आता पुढचा शब्द आहे विश्वनाथ. तर विश्वनाथमध्ये वला तृतीय स्थानाचा स्वर आहे. वची संकेत रेखा कशी आहे? अशी आहे. आणि तृतीय स्थान म्हणलं आपल्याला हे जे आहे ना ते रेषेच्या मधून काढायला लागणार आहे, रेषेला छेदून. मग काढलं वी. शिवसाठी आपण वर्तुळ वापरतो, ना आणि थ. बरं, आता ह्याचे स्वर बघू. अगोदरचे संकेत रेखेचा स्वर पुढच्या संकेत रेखेला आपल्याला द्यायचा आहे. आता श्वला आपण देणार कुठं, वर्तुळाला स्वर देणार कुठं? आता आली ना पंचायत, मग काय करायचं आपल्याला? आपण काय पाहिलेलं आहे, वर्तुळाला तर स्वर देतच नाही. आणि मग जर आपण दिला तर 100% अगोदरच्या संकेत रेखेचा स्वर आहे. मग ह्यो झाला वचा स्वर. फक्त वचा जो स्वर आहे ते वर्तुळाला देता ना तुम्ही, तर ह्या ठिकाणी द्या की काहीच वाटणार नाही की कोणत्या संकेत रेखेचा असेल, फक्त वर्तुळालाच तो जोडून असावा असं वाटलं पाहिजे. ठीक आहे. आणि मग बिंदू दिलेला आहे आणि हे रेष जी आधीची ती छेदलेली, याचा अर्थ तृतीय स्थानात स्वर आहे. आणि मग कोणता आहे? ई, ईच असेल ना. मग काय आलं आपलं? वी श्व न थो इथपर्यंत आलेलं आहे. आता न ला जो आचा स्वर द्यायचा आपल्याला तो आपल्याला द्यायचा या ठिकाणी. द्वितीय स्थान तर इथं आहे ना नचं, त्यामुळे आपल्याला इथं द्यायचं नाहीये. मग प्रथम स्थानी दिलं इथं. आता तुम्ही म्हणता सर प्रथम स्थान म्हणजे इथं तर आलं पाहिजे, पण इथं जर दिलं तर आपल्याला वचा स्वर वाटेल, त्यामुळे इथं न देता आपण इथं दिलेलं आहे. इथं कोणता स्वर नाही काढू शकत आपण नच्या प्रथम स्थानात सोडून, वचं काय तृतीय स्थानात स्वर तर नाही काढू शकत ना, त्यामुळे हे पूर्ण शब्द काय आला? विश्वनाथ. हां, आणि याचे स्वर कसं, वचा इथं आणि नचा इथं. आता दोन्ही ठिकाणी नाही, या ठिकाणी थोडं फिकट येईल आणि या ठिकाणी ठळक बिंदू येईल. ठीक आहे. स्वर तुम्ही चांगला धडा करा, ह्यो लय महत्त्वाचा धडा आहे, प्रत्येक शब्दामध्ये याची गरज असते.
आता विश्वनाथ हे शब्द एक नाम आहे ना, तर नामाच्या खाली आपण काय वापरतो? दोन रेषा वापरतो. ठीक आहे, तर असं द्यायचं विरामचिन्हामध्ये आपण पाहिलेलं ना पाठ पाचव्यामध्ये, असं द्यायचं. ठीक आहे, आता बाळगू शब्द याच्यामध्ये बघा हे सरळ सरळ आहे, बला प्रथम स्थानात स्वर आहे म्हणलं रेषेचे वर येईन, झालं ळ आणि ग. बरं, आता आचा जो स्वर आहे तो प्रथम स्थानी काढायचा आहे, प्रथम स्थानी आल्यामुळे रेषेच्या वर काढले आपण आणि काय वापरतो त्यासाठी बिंदू वापरतो, मग आ. आणि हे जे ग ला जे उ आलेलं आहे ते उ साठी आपण काय वापरतो? रेखिका वापरतो आणि ती कुठे द्यायची? तृतीय स्थानी, मग किती इथलं इथं दिली. ठीक आहे, हे झालं पूर्ण शब्द बाळगू. ठीक आहे, आता डाऊट.